केएमएस न्यूज आपलं कराड आपला आवाज माहितीचे उमेदवार नरेंद्र पाटील यांच्या प्रचारार्थ त्यांच्या पत्नी डॉक्टर प्राची पाटील यांनी प्रचारामध्ये स्वतःला झोकून दिला आहे नरेंद्र पाटील यांच्या प्रचारार्थ प्राची पाटील यांनी प्रचाराचा धडाका लावला आहे शिवसेना भाजपा महायुतीचे सातारा लोकसभा मतदारसंघातील उमेदवार नरेंद्र पाटील यांच्यासाठी त्यांच्या पत्नी डॉक्टर प्राची पाटील यांनी प्रचाराचा धडाका लावला आहे सो प्राची पाटील यांनी तापोळा महाबळेश्वर परिसरात त्रेचाळीस गावात वाढीत जाऊन प्रचार करत जाऊन सामान्य मतदारांसोबत दिव्यांग यांच्या गाठीभेटी घेऊन नरेंद्र पाटील यांच्या उमेदवारी पाटी भूमिका स्पष्ट केली सो पाटील यांनी महाबळेश्वर तालुक्यातील वाडी वस्तीवर घरोघरी जाऊन प्रचार केला सातारा लोकसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी महायुतीचे उमेदवार नरेंद्र पाटील यांना विजयी करावं असं आवाहन देखील त्यांनी यावेळी बोलताना मतदारांना केलं मला एक या ठिकाणी सांगावं असं वाटतं आहे की मराठा महासंघाचा एक मेळावा एकोणीसशे ब्याऐंशीला लावला होता आणि त्यावेळेस कुठल्याही पद्धतीचं नेटवर्क नव्हतं त्यावेळेस कुठल्याही पद्धतीचा कोण नव्हता त्यावेळेस कुठल्याही पद्धतीचं मे मेसेजेस किंवा टेक्स्ट मेसेजेस असलं काही नव्हतं तरीसुद्धा त्या ठिकाणी अण्णासाहेबांच्या हाकेला हात देऊन चाळीस हजारांच्या वरती माणसं ही आझाद मैदानामध्ये जमा झाली होती हा होता झंझावात आणि ज्या विभागात आज मी आहे ज्या विभागात आज या प्रचाराची मी सुरुवात तिथं ऐकून आहे की शिवसेनेचा झंझावात काय असतो आता बघायची वेळ आली आहे कुठलंही नेटवर्क नसलं तरी सुद्धा रस्त्यांनी जिथं जिथं शक्य असेल तिथं तिथं ह्या प्रचारामध्ये सहभागी होत असताना आपल्याला नामदार श्री नरेंद्रजी अण्णासाहेब पाटील माथाणींच नेतृत्व आणि महामंडळाचे अध्यक्ष ज्यांच्यामुळे आज अनेक कामं आपल्याला त्यांचा परिचय आज पॅम्पलेट मधून आहेच आणि आपण सर्वजण त्यांना जाणता तरी सुद्धा उपस्थित आपण सर्वांना या ठिकाणी कळकळीचं आवाहन करते नवीन उमेदवार आहे पण त्याच्या लोकांची असलेली तळमळ फार जुनी आहे उमेदवार पहिल्यांदा लढायला निघालाय पण माणसांची मनं त्यांना अनेकदा जिंकलेली आहेत आणि म्हणून साठी राजेपण सिद्ध ठेवत असताना एका सर्वसामान्य रयतेचा सेवक म्हणून लोकसभेच्या या निवडणुकीला सामोरे जाणारे श्री नरेंद्रजी अण्णासाहेब पाटील यांना फक्त आणि फक्त आपले भरघोस आशीर्वाद आपली मतं आणि इथं उपस्थित असलेला आमचा प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक कार्यकर्ती तिच्या पाठीशी असलेलं हजारोंच बळ या ठिकाणी त्यांना आशीर्वाद देऊन खासदार बनवून दिल्लीला पाठवत असताना फक्त साताऱ्याचाच विकास नाही तर या तळागाळात वसलेल्या आमच्या प्रत्येक माथाडी कामगार असतील आमचे इकडचे रहिवाशी असतील आमचे इतर सर्व पक्ष असतील आमचे संघटक असतील आमची इकडची जी काही बरेच आता येताना प्रश्न ऐकत होते मी या सगळ्यांना या ठिकाणी सांगते की खूप तळागाळात आलेला माणूस ज्यांनी आज तगायत अनेकदा माथाडी कामगारांचे प्रश्न मार्गी लावले निश्चितच महाबळेश्वरच्या आपल्या या विभागाला उर्वरित प्रश्नांसाठी न्याय देण्यासाठी हा निश्चितच एक नेता संसदेमध्ये खंबीरपणे आपले प्रश्न मांडेल एवढंच सांगते लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच असं एक वातावरण तयार झालेलं आहे दरवेळेला उदयनराजे भोसले हे राष्ट्रवादीकडनं उभे राहत होते आणि ते हवेत आपला प्रचार करून वेगवेगळ्या पद्धतीने निवडून प्रयत्न करत होते आतापर्यंत त्यांच्या प्रचाराची जर नांदी पाहिली तर निश्चित स्वरूपामध्ये त्यांना तशा अर्थाने खरा विरोध झाला नाही पण आज नरेंद्र पाटलांच्या निमित्तानं एक तगडा उमेदवार एक सक्षम उमेदवार या विभागाला पर्याय म्हणून लाभलेला आहे आणि त्याच्यामुळं शिवसेनेचं असणारं सगळं मतदान आर पी आयचं असणारं सगळं मतदान बी जे पीचं असणारं सगळं मतदान आणि त्याचबरोबर असणारं माथाडींचं मतदान याच्यामुळे निश्चित स्वरूपामध्ये नरेंद्र पाटील साहेबांचा विजय हा निश्चित झालेला आहे या विधा या लोकसभेमध्ये आता असणारे आपले खासदार हे जरी छत्रपती वंशाचे असले तरी त्यांनी लोकहिताची कामं करणं काळाची गरज होती आणि ते दुर्दैवाने त्यांच्याकडनं झालं नाही या विभागामध्ये असणारे जे प्रश्न तसेच प्रलंबित राहिले महाबळेश्वर तालुक्याला इको सेन्सिटिव्ह सारखा विषय जो तसाच राहिला हे खासदार असतानाच यांच्या काळामध्ये एक सेन्सिटिव्ह लादला गेला आणि मग आमचे खासदार हे कशा पद्धतीने असायला पाहिजे याचं ज्वलंत उदाहरण म्हणून नरेंद्र पाटलांचं उदाहरण संपूर्ण देशामध्ये घेतलं जाईल अशा पद्धतीचं काम ते करतील अशा आम्हाला खास आशा आहेत दुसरं उदाहरण तुम्हाला सांगायचं म्हटलं तर या विभागामध्ये बेरोजगारीचा मोठा प्रश्न आहे आणि मग हा दहा वर्ष आपण जर एखाद्या विभागाचे खासदारपद भूषवत असेल तर आपण दहा लोकांना रोजगार दिला का याचं उत्तर सन्मान्य उदयनराजे भोसले यांनी जर दिलं तर जनता त्यांचा विचार केला असता जनतेने मात्र या विभागामध्ये माथाडींच्या निमित्तानं हजारो कुटुंबांना रोजचा रोजगार आणि त्याच्या निमित्तानं विभागाची कायपालट होण्याचं काम उदयनिवाराचं काम हे सन्माननीय अण्णासाहेब पाटलांनी केलं आणि त्याच्यानंतर आता नरेंद्र पाटील साहेब ती दुरा समर्थवाने पेलतायत आणि त्याच्यामुळं या विभागामध्ये सगळं मतदाने बहुमतानं नरेंद्र पाटील साहेबांच्या मागे उभे राहील आणि त्यामुळे शिवसेनेचा विजय हा निश्चित आहे दहा वर्षामध्ये विद्यमान खासदारांनी एकही रुपयाचं काम ज्या विभागातून छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्य केलं परंतु त्यांचे वारस म्हणून सांगणाऱ्या राज्यांनी या भागाचा काडीमात्र मात्र काहीच उपयोग न करता उलट बकाल अवस्था केलेली आहे याच्या उलट माथाडी कामगारांचे नेते जनतेचे रहितेचे खरे राजे कोण असतील तर माननीय नाम नामदार नरेंद्रजी पाटील की जे भविष्यामध्ये येत्या तेवीस मे ला लोकसभेमध्ये शंभर टक्के जातील कारण सातारा जिल्ह्याने ठरवलेलं आहे आमचा खासदार कसा असावा तर तो रयतेचाच असावा कारण जनतेचा उठाव हाच विजयाची नांदी असते आणि येत्या तेवीस मे नामदार नरेंद्रजी पाटील हे बहुमताने निवडून येतील एस न्यूज आपलं कराड आपला आवाज